हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण उत्पादन शुल्क विभागाचे हॉल तिकीट आलेले आहेत, ते कसे डाउनलोड करायचे ही माहिती पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी राज्य उत्पादन शुल्क 415 प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे आणि हे पुस्तक सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहे. याच्यामध्ये गणित व बुद्धिमत्ता चाचणीच्या प्रश्नांची उत्तरं स्पष्टीकरणासह दिलेली आहेत. एकूण 10,555 प्रश्न दिले आहेत. तर या ठिकाणी पहा, ज्या लिंकवरून तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे ती लिंक Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर दिलेली आहे. तर इथे काय करायचं आपल्याला, लॉग इनवर टच करायचं आहे. लॉग इनवर टच केलं की एक नवीन विंडो ओपन होते. पहा, ही नवीन विंडो ओपन झाली की इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, या ठिकाणी पासवर्ड आणि हा जो कॅपचा दिसतोय ना तो इथे आपल्याला टाकायचा आहे. आणि मग या ठिकाणी लॉग इनवर आपल्याला टच करायचं आहे. लॉग इनवर टच केलं की पुढे काय करायचं ते सांगतो. आणि पासवर्ड वगैरे विसरला असेल तर इथे तुम्ही फॉरगेट युजर ID and पासवर्डवर टच करून तो परत मिळवू शकता. तर या ठिकाणी पहा, आपल्याला काय करायचं आहे, हाऊ म्हणजे डाउनलोड कसं करायचं, तर काइंडली म्हणजे लॉग इन केल्यानंतर पुढे काय करायचं आहे. पहिली स्टेप आपली अशी आहे की candidates need to log in with their application form credentials, म्हणजे लॉग इन कसं करायचं ते मी सांगितले. लॉग इन झाल्यानंतर click on apply post tab, म्हणजे लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर अप्लाय नावाची एक पोस्ट दिसेल, म्हणजे शब्द दिसेल, तो टॅब आहे तो, त्याच्यावर फक्त तुम्ही टच करायचं आहे. त्याच्यावर टच केल्यानंतर I button दिसेल पहा, त्या I button मध्ये ॲक्शन टॅबवर टच करायचं आहे. आय बटनवर आधी टच करायचं, त्याच्यानंतर ॲक्शन टॅबवर आपल्याला टच करायचं आहे. त्याच्यानंतर ॲडमिट कार्ड नावाचा एक टॅब दिसेल तुम्हाला, तर त्या ॲडमिट कार्डवर टॅबवर तुम्हाला टच करायचं आहे. आणि मग नंतर डाउनलोड जे शब्द दिसेल त्याच्यावर टच करून तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचं आहे. आणि ॲडमिट कार्ड डाउनलोड केल्यानंतर तिथे दिलेल्या सूचना व्यवस्थित वाचा, कलर प्रिंट लागते, त्याच्यानंतर सोबत काय काय न्यायचं ती सर्व माहिती व्यवस्थित त्याच्यात दिलेली असते, ती व्यवस्थित वाचा, म्हणजे तुम्हाला परीक्षेत प्रॉब्लेम येणार नाही. सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. जर तुम्हाला GK e book TCS IBPS pattern घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि GK e book TCS IBPS pattern विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.